नमस्कार, मी swati godse. Talk time आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. आणि आज एका खास विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. तर आपल्या स्टुडिओमध्ये आलेले आहेत पुण्यातील श्री लक्ष्मी ज्वेलर्सच्या marketing head Ashwini Thorat madam.
नमस्कार.
Thorat मॅडमची मी थोडक्यात आपल्याला ओळख करून देते. लक्ष्मी ज्वेलर्स हे पुण्यातील धनकवडी परिसरात गेल्या बत्तीस वर्षांपासून ग्राहकांना सेवा देत आहे. तर मूळचे भिलवाडा राजस्थान इथल्या या आहेत आणि आता पुणेकर झालेल्या शिवराज शेठ मगनलालजी वर्मा यांनी या सुवर्ण पेढीची स्थापना एकोणीसशे अठ्ठ्याऐंशी साली खरं तर केली होती. श्री किसन शेठ शिवराज वर्मा हे या पेढीचे सर्वेसर्वा असून आपुलकी आणि शुद्धता यामुळे श्री लक्ष्मी ज्वेलर्सला नावलौकिक मिळवून दिलाय. जवळपास तीन हजार स्क्वेअर फूट अशा भव्य शोरूममध्ये असलेल्या श्री लक्ष्मी ज्वेलर्सची चौथी पिढी कार्यरत असून इथले सोनं, चांदी आणि विविध प्रकारचे राशी खडे, डायमंड आणि इतर दागिन्यांची स्वतंत्र व्यवस्था असून ग्राहकांच्या पसंतीनुसार काळानुरूप बदल हा मूळ गाभा म्हणावा लागेल. तर काळानुसार सोने व्यवसाय व्यवसाय आणि त्यातील बदल आणि तसंच ग्राहकांच्या पसंती तसंच इतर सर्व बाबींवरती बोलण्यासाठी Ashwini Thorat मॅडम आपल्या सोबत आहेत. तर पुन्हा एकदा आपण कार्यक्रमात त्यांचं स्वागत करूयात आणि श्री लक्ष्मी ज्वेलर्स विषयी त्यांच्याकडून जाणून घेऊयात.
सर्वात आधी आपण श्री लक्ष्मी ज्वेलर्सच्या भव्य दालनाकडे सुरुवात करूया.
एकोणीसशे एकोणनव्वद साली श्री लक्ष्मी ज्वेलर्स स्थापन केले होते. आज माझी दोन्ही मुले गोपाल वर्मा, शिव किसन वर्मा पुढे व्यवसाय सांभाळत आहे. विश्वास, शुद्धता, सचोटी या त्रिसूत्रावर आज वाटचाल चालू आहे.
तर अश्विनी मॅडम, माझा पहिलाच प्रश्न आपल्यासाठी असा आहे की आपल्या सुवर्ण व्यवसाय आणि त्याच्या त्याच्याबद्दल जर आमच्या प्रेक्षकांना माहिती द्याल.
खरं तर लक्ष्मी ज्वेलर्सला दीडशे वर्षांची परंपरा लाभलेली आहे.
अठराशे एकोणनव्वदला आपण ह्या व्यवसायाची सुरुवात केली. धनकवडी परिसरामध्ये आपण खूप बिकट परिस्थितीमध्ये हा व्यवसाय सुरू केला. हा व्यवसाय सुरू करत असताना अनेक अडचणींना सामोरं जावं लागलं. सांगायचं झालं तर त्यावेळेसची काळाची गरज अशी होती की तिथं विश्वास संपादन करणं महत्त्वाचं होतं आणि याबरोबर आपण जे सोनं ग्राहकांना देणार होतो त्या सोन्याची शुद्धता, विश्वास आणि शुद्धता ह्या दोन सूत्रांची खूप मोठी आवश्यकता होती. आणि ह्या काळाबरोबर बदल करत, प्रचंड आव्हानं स्वीकारत मान्य श्री शिवराजजी वर्मा काळानुसार अनुरूप बदल करत, अनु आमूलाग्र बदल करत व्यवसायाला आवश्यक असणारी सर्व सूत्र वापरत, जसं की ग्राहकांना नेमकी कोणत्या दागिन्यांची पसंती आहे, त्याचबरोबर काळानुसार दागिन्यांची पसंती ग्राहकांची बदलत गेली. मग त्या पसंतीचे जे गणित आहे ते शिवराजजी वर्मा यांनी अचूक हेरलं आणि त्यांची व्यवसायाची त्यांनी सुरुवात केली. त्यावेळेस जाहिरात माध्यम म्हणाल किंवा अद्ययावत सुविधा म्हणाल तर याचा पुरेपूर अभाव होता. त्याचं आव्हान स्वीकारत मान्य शिवराजजी वर्मा यांनी श्री लक्ष्मी ज्वेलर्सची सुरुवात केली.
वर्मा कुटुंबाने या परिसरामध्ये स्वतःच्या या पेढीचं नावलौकिक स जे सोनं चांदी विक्रीतून त्यांनी जे लोकांचा विश्वास संपादन केला, त्यामुळं या पेढीची भरभराट या धनकवडी परिसरात झाली. आणि आजची स्थिती अशी आहे की धनकवडीच नाही तर उपन पश्चिम दक्षिण उपनगरातले सगळे गावांसह पुणे शहरातनं सुद्धा लोक या ठिकाणी खरेदीसाठी येतात. एवढे चांगल्या प्रतीचं सोन्याचे दागदागिने या ठिकाणी त्यांनी उपलब्ध करून पुण्याच्या सोनार मार्केटमध्ये एक महत्त्वाचं नाव निर्माण करण्याचं काम या लक्ष्मी ज्वेलर्स पेढीने केलेलं आहे आणि त्याचं वैभव आज आपल्यासमोर सगळ्यांना पाहायला मिळतं आहे.
अश्विनी मॅडम, खरं तर सुवर्ण पेढी म्हटलं की इतक्या वर्षांपासूनची ही परंपरा आहे, विश्लेषण तुमच्या या व्यवसायाला लावलं जातं, त्यामागची नेमकी संकल्पना काय आहे, त्या संकल्पनेबाबतचं वैशिष्ट्य आमच्या प्रेक्षकांना सांगाल?
मुळातच श्री लक्ष्मी ज्वेलर्सची जी सुरुवात झाली, शिवराज शेठ राजस्थानचे भिलवडा या भागातून त्यांनी आपल्याला काहीतरी नवीन काहीतरी करायचं आहे ह्या उद्देशाने पुण्यामध्ये आले. मुख्य बाजारपेठेपासून धनकवडी थोडंसं अलीकडेच. तेव्हा सर्व आव्हानं स्वीकारत आपण पुढे गेलो. आणि परंपरा सांगायचीच झाली तर शिवराजजींचे दोन्ही चिरंजीव गोपाळजी वर्मा आणि किसनजी वर्मा त्यांनी ही धुरा अतिशय छान सांभाळली.
जी त्यांनी सूत्र सांभाळली होती, विश्वास, शुद्धता आणि सचोटी, अतिशय यशस्वी उद्योजक म्हणून त्यांनी ही धुरा पुढे सांभाळलेली आहे. आणि परंपरा ह्या विषयात सांगाल तर सुवर्ण व्यवसाय हा असा व्यवसाय आहे की तिथे आपल्याला विश्वास, हा विश्वास मी असं सांगेल, आज मी अडीचशे स्क्वेअर फुटापासून श्री लक्ष्मी ज्वेलर्सची एकोणीसशे एकोणनव्वद साली सुरुवात झाली आणि आज अडीचशेपासून चारशे स्क्वेअर फुटाचा आणि चारशे स्क्वेअर फुटापासून आज तीन हजार स्क्वेअर फुटापर्यंत ही जी माझी प्रवासाची परंपरा आहे.
लक्ष्मी ज्वेलर्स बाबतीत बोलायचं तर आमच्या जवळजवळ तीन पिढ्या लक्ष्मी ज्वेलर्समध्ये खरेदी करत आहेत आणि माझ्या सासूबाईंपासून आम्ही इथे खरेदी करतोय. जेव्हापासून इथे खरेदी करतोय असं कधीच झालं नाही की जो माझ्या मनात दागिना आहे आणि तो त्यांनी प्रत्यक्षात मला दिला नाही, असं कधीच झालं नाही. डिझाईनच्या बाबतीत एकदम युनिक अशा डिझाईन्स लक्ष्मी ज्वेलर्समध्ये मिळतात आणि माझा असा अनुभव आहे की मी जी डिझाईन्स सांगून बनवून घेते ती पुन्हा दुसरीकडे कुठे मला त्याची कॉपी पाहायला मिळत नाही. मी भरपूर ज्वेलर्स पाहिलेत ॲक्च्युली, पण सर्व्हिसच्या बाबतीत लक्ष्मी ज्वेलर्स फाय स्टार आहे, एक्सलंट सर्व्हिस देतात.
अश्विनी मॅम, तुम्ही इतका खरं तर यश मिळवलेलं आहे आणि या यशापाठीमागचं गमक देखील जाणून घ्यायचं आहे अनेकांना. पुण्यातील ज्वेलर्स व्यवसाय आणि स्पर्धेत टिकून राहण्यासाठी आपण आपल्या व्यवसायात नेमके काय आमूलाग्र बदल केले, काय नाविन्य आपण नेहमी आणत असतात, त्याबद्दलही सांगाल.
श्री लक्ष्मी ज्वेलर्स स्वयंचलित आहे. इथे शोरूममध्ये ओनरसुद्धा नसतात. तर इथूनच आपण आपल्या व्यवसायाची एक वेगळी चुणूक पाहायला मिळेल. आणि व्यवसायाबद्दल सांगायचं झालं तर लक्ष्मी ज्वेलर्समध्ये दागिन्यांची तर नाविन्यता आहेच आहे, परंतु ग्राहकांची जी सेवा दिली जाते, खास करून आपण त्यांच्या परीक्षेस पात्र ठरलेलो आहोत. आणि हे माझं नवरचना दालन इथे, या दालनामध्ये तुम्हाला खास पाहायला मिळेल लक्ष्मी ज्वेलर्सची खासियत टेम्पल ज्वेलरी. ही टेम्पल ज्वेलरी करण्यासाठी साडेतीनशेहून अधिक कारागीर आपले काम करतात आणि त्या दागिन्यांची घडण अशी असते की त्या दागिन्याला ती एक वेगळी ओळख दिली जाते. ही ओळख कोणती? तर तो दागिना पुन्हा तुम्हाला पाहायला मिळणार नाही की जो लक्ष्मी ज्वेलर्समध्ये तयार झालेला आहे. आणि खरं तर ग्राहकांची हीच पसंती आम्हाला त्यांची पावती देऊन जाते. आणि आता आपण पाहणार आहोत लक्ष्मी ज्वेलर्सची त्रिसूत्रे. यामध्ये गुणवत्ता, पारदर्शकता, त्याचबरोबर व्हरायटी आणि सर्व्हिस ह्या प्रत्येक सूत्रांवर काम करत असताना दिवसागणिक आपण नवीन नवीन बदल करत असतो. हे बदल कोणते? तर पूर्वीसुद्धा आपण घटीचा दागिना बनवला जात होता, कारण त्यावेळेस काळाची गरज होती. पण आता मात्र सरकारने आपल्याला असे दागिने बनवायची हे दिली आहे की त्यामध्ये नाईन वन सिक्स हॉलमार्कचा दागिना, त्या दागिन्यांमध्ये Shri Laxmi Jewellers घटच घेत नाही. ही झाली आमची पारदर्शकता. आणि सर्व्हिस म्हणाल तर आजपर्यंत आपल्याकडे बत्तीस वर्षापर्यंत जो कस्टमर आपल्याला जोडलेला आहे तोच कस्टमर आजही माझ्याकडे दागिने खरेदी करण्यासाठी, नातवाची दागिने खरेदी माझ्याकडे होते. पहा, इतकंच काय, ज्यावेळेस आजी नातवाला दागिने कान टोचण्यासाठी घेऊन येते तो तिच्या चेहऱ्यावरचा आनंद ही माझ्या कामाची पावती आहे. खूप अभिमान वाटतो लक्ष्मी ज्वेलर्सचा आपण भाग आहोत या गोष्टीसाठी. यानंतर मी तुम्हाला सौभाग्य दालन दाखवते. हे सौभाग्य दालन आपलं असं आहे, जी वधू नवीन स्वप्न घेऊन उतरलेली असते, माझा संसार हा असा रचेल, पण तिला जे दागिने घातले जातात ते स्त्रीधन. सोनं म्हणजे मांगल्याचं प्रतीक आणि हे स्त्रीधन आपल्या वधूसाठी आई देत असते, वडील देत असतात आणि त्यांना खूप सुंदर स्वप्न घेऊन आलेली असतात आणि त्यांच्यासाठी खास मी हे सौभाग्य दालन तयार केलेलं आहे.
Shri Laxmi Jewellers हे अ, जेव्हा नाव लक्षात येतं तेव्हा मला नेहमी त्यांची टेम्पल ज्वेलरी कलेक्शन्स हे खूप एक्सायटिंग वाटतात. त्यांची जे पण टेम्पल ज्वेलरी ज्वेलरी कलेक्शन आहे ते अ, खूप व्हेरायटीमध्ये येतं आणि इफ मला हवं असेल तर मी त्यांच्याकडनं एक दोन वेळा कस्टमाइजसुद्धा करून घेतलेलं आहे. त्यांचं स्वतः मॅन्युफॅक्चरिंग करतात, त्यामुळे मला जो पण त्यांचा मेकिंग चार्जेसचा पण जो खर्च आहे तो खूप कमी होऊन जातो आणि ॲट the end me happily इथनं माझी ज्वेलरी घेऊन जाते.
Talk time आमच्या खास चर्चेमध्ये वेळ झाली एका ब्रेकची. ब्रेक नंतर लगेचच परत येतो. बघत राहा आमचा खास कार्यक्रम Talk time. ब्रेक नंतर Talk time आमच्या खास कार्यक्रमात आपल्या सगळ्यांचं स्वागत. तर आज आपण एका खास विषयावरती चर्चा करत आहोत, तर पुन्हा एकदा या चर्चेला आपण सुरुवात करूयात. अश्विनी मॅम, आपल्या सुवर्ण पेढीमध्ये कोणकोणते दागिने आहेत आणि अलंकार असतात आणि त्यामधली वैविध्य नेमकं काय आहे ते देखील जाणून घ्यायला आवडेल.
टेम्पल ज्वेलरी ही आपली खासियत आहे आणि दागिन्याच्या विविधतेबद्दल बोलाल तर महाराष्ट्रीयन पारंपरिक दागिने, त्याचबरोबर अँटिक दागिने, गोकाकचे टेम्पल ज्वेलरीचे दागिने ही आपली खासियत आहे, कारण आपण स्वतः साडेतीनशेहून अधिक कारागीर घेऊन हे दागिने बनवतो.
मी आज पंचवीस वर्ष लक्ष्मी ज्वेलर्सची कस्टमर आहे आणि ते पंचवीस वर्ष कस्टमर असायचं श्रेय म्हणजे किसन सरांना, म्हणजे त्यांचं प्रेम, त्यांची आपुलकी, त्यांचा जिव्हाळा.
खूप छान आणि व्हरायटी तर खूप छान असतात. टेम्पल ज्वेलरी, डायमंड, येलो, म्हणजे त्यांच्याकडं कुठली डिझाईन नाही किंवा कुठली व्हरायटी नाही असं नाही. म्हणजे आम्ही जर शॉपिंगला आलो तर खरेदी करूनच बाहेर पडतो, असं होतच नाही की आपल्याला डिझाईन आवडली नाही. इतक्या सुंदर डिझाईन असतात.
यशस्वी व्यवसायाबद्दलचा प्रवास आपण जाणून घेतोय. आपल्या पेढीत पेढीतील विविध महोत्सव आणि ग्राहकांसाठी योजनांविषयी देखील आपल्याकडून माहिती जाणून घ्यायची आहे.
ग्राहकांना सांगायचं झालं तर मी आवर्जून एक उल्लेख करेल इथे. ज्यावेळेस चोखंदळ ग्राहक असतो त्या चोखंदळ ग्राहकाला त्याच प्रमाणात दागिन्यांची रेलचेल द्यावी लागते. ही रेलचेल द्यायची झाली तर मी तुम्हाला आवर्जून माझा एक ग्राहकांचा आलेख दाखवू इच्छिते इथे. एकोणीसशे एकोणनव्वद साली आपण ज्यावेळेस या पिढीची सुरुवात केली त्यावेळेस आपल्याला हा आलेख दाखवतोय की आपण किती ग्राहकांपर्यंत पोहोचलो आहे. आणि आज अभिमानानं मला सांगावं लागेल समस्त पुणेकरांसाठी आज दोन हजार वीसला जी उंची आम्ही गाठलेली आहे इथे आवर्जून सांगावीशी वाटते, ही ती उंची. आणि अशा चोखंदळ ग्राहकांना मी आज वेगवेगळ्या पद्धतीचे महोत्सव झाले. मग जसं की दरवर्षी माझ्याकडे एक मंगळसूत्र महोत्सव असतो, तिथे प्रत्येक स्त्रीला वाटत असतं की लक्ष्मी ज्वेलर्समधलंच मंगळसूत्र माझ्या गळ्यामध्ये असलं पाहिजे. आणि हे ते काय, टेम्पल महोत्सव माझ्याकडे दरवर्षी छान असतो. टेम्पल महोत्सव बरोबरच आपल्याकडे दरवर्षी गणरायाचे आगमन होत असते. ह्या गणरायासाठी सुद्धा आमच्याकडे चांदी महोत्सव केला जातो आणि खास गणपतीच्या दागिन्यांचा महोत्सव केला जातो. मग तिथे भरपूर घोस अगदी डिस्काउंट्स ऑफर्स दिल्या जातात. आणि या ऑफर्समध्ये फक्त दागिना देणं हा हेतू न ठेवता त्यांच्या मनात असलेला जो गणराया आहे तो किती सुंदर दिसला पाहिजे याची जबाबदारी मात्र लक्ष्मी ज्वेलर्स घेत असतं. ह्या ऑफर्स आता येणारा आपला अधिक महिना, ह्या अधिक महिन्यासाठी सुद्धा दर तीन वर्षांनी हा अधिक महिना येतो. प्रत्येक महिलेला वाटत असतं माझं सौभाग्याचं जे वाण आहे, जी जोडवी, ती जोडवी हजारो व्हरायटी मी आज दुकानामध्ये उपलब्ध ठेवलेल्या आहेत. आणि माझ्या पुणेकरांसाठी आज आम्ही अधिक महिन्याची ऑफर घेऊन येतोय. पंचवीस ते पस्तीस टक्क्यांपर्यंत आपण मजुरीमध्ये भरघोस सूट देणार आहोत. आणि याला एक टीप म्हणून मी नक्की सांगेल, जर आमच्या शोरूममध्ये Shri Laxmi Jewellers pune आमच्या शोरूममध्ये जर आपण पाचपेक्षा अधिक महिला जर आलात तर तुम्हाला आणखी पाच टक्क्याचा डिस्काउंट आमच्याकडनं देणार आहोत.
आणि याच्याबरोबर एक कॉम्प्लिमेंटरी आमच्याकडनं असणार आहे. आम्ही संपूर्ण महिनाभर आपल्यासाठी खास मेहंदी रेखाटनाचा कार्यक्रम ठेवला आहे आणि ही आमच्याकडनं एक कॉम्प्लिमेंटरी आहे, सप्रेम भेट आहे. कारण जी महिला जोडवी घालायला येते त्या महिलेचे हातसुद्धा खूप रंगून गेले पाहिजेत, कारण तिचं भविष्य त्या हातांमध्ये असतं.
लास्ट इयर सप्टेंबरमध्ये आमची एंगेजमेंट झाली आणि त्या टायमिंगला आम्ही रिंग शोधत होतो, जे कपल रिंग्ज असतील, कपल बँड्स असतील. आणि आम्ही पुण्यामध्ये खूप सारे ज्वेलर्स, जे नावाजलेले ज्वेलर्स आहेत, सगळीकडे आम्ही फिरून आलो. आम्ही ऑलमोस्ट दोन आठवडे फिरत होतो रिंगसाठी, पण आम्हाला कुठेच अशी पाहिजे अशी आम्हाला पाहिजे तशी मॉडर्न आणि आपल्या आमच्या घरच्यांना पाहिजे तशी ट्रेडिशनल टचवाली रिंग कुठेच भेटत नव्हती. आणि एवढ्यानंतर एवढ्या सगळीकडे फिरल्यानंतर आम्ही लक्ष्मी ज्वेलर्सला भेट दिली आणि आम्ही जे पहिल्या भेटीमध्येच आम्हाला इथले डिझाईन्स, इथले जी व्हरायटी होती आणि traditional designs with modern touch अशा ज्या काही यांच्याकडे डिझाईन्स आहेत त्या एवढ्या चांगल्या होत्या, एवढ्या आवडल्या आम्हाला की आम्ही फर्स्ट व्हिजिटमध्येच आमची जी काही एंगेजमेंटची शॉपिंग होती ती आम्ही फर्स्ट व्हिजिटमध्येच कंप्लीट केली.
खरं तर आपला व्यवसाय हा शुद्धता आणि खरं तर प्रॉमिससाठी, म्हणजे जे आपण शुद्धतेचं वचन देता त्यासाठी प्रसिद्ध आहे. ते वचन नेमकं काय असतं त्याबद्दलही सांगाल?
ग्राहकांना आपुलकी व विश्वास यातून नवनवीन कलाकुसरीचे दागिने व अलंकार देण्याची धुरा सांभाळीत आहे. सर्व ग्राहकांना आमच्या सेवेतून भरपूर व्हरायटी व सर्वात कमी मजुरी देण्याचा आमचा मानस आहे. मी किसन वर्मा श्री लक्ष्मी ज्वेलर्सतर्फे वचनबद्ध प्रॉमिस करतो की भरपूर व्हरायटी, सर्वात कमी मजुरी, कोणत्याही ज्वेलर्सकडे नाईन वन सिक्स दागिने घेतले तर ते झिरो पर्सेंट लेसमध्ये आम्ही बदलून देतो.
अश्विनी मॅम, सध्या कोरोनामुळे आणि एकूणच आपली अर्थव्यवस्था पाहिली तर ती अर्थव्यवस्था अडचणीत आली असताना सुवर्ण व्यवसाय आणि त्याचे महत्त्व नेमकं कसं सिद्ध झालेलं आहे याबद्दल आमच्या प्रेक्षकांना सांगाल?
अतिशय वाजवी प्रश्न तुम्ही आत्ता मला केलात. गुंतवणूक किंवा सुवर्ण व्यवसायाचे महत्त्व आजचा, यासाठी मी तुम्हाला ग्राहकांना एक छोटीशी मदत करणार आहे. मी तुम्हाला सोन्याचा आलेख दाखवणार आहे. हा आलेख असा आहे की एकोणीसशे पंचवीसपासून सोन्याचे भाव त्यामध्ये दिलेले आहेत आणि आत्ताचा चालू असलेला दोन हजार वीसचा यामध्ये दिसत असेल पहा तुम्हाला. कोणतंही कुटुंब ज्यावेळेस सोनं खरेदी करतं तर त्याच्या याच्यामध्ये दोन गोष्टी असतात. एक तर तो गुंतवणूक म्हणून पाहत असेल किंवा हौस म्हणून पाहत असेल. हौस याच्यासाठी की प्रत्येक आईचं स्वप्न असतं, प्रत्येक वडिलांचं स्वप्न असतं की ज्यावेळेस माझ्या मुलीचा विवाह असेल, लग्न असेल, त्यावेळेस तिला लग्नामध्ये खूप सारे दागिने द्यायचे, असे प्रत्येक आईचं एक स्वप्न असतं. मग हा गुंतवणुकीचाच भाग आहे. हा गुंतवणुकीचा भाग असा मी आवर्जून उल्लेख करेल, फक्त दहा वर्ष मागे आपण जर पाहिलं तर दोन हजार दहा साली जो सोन्याचा भाव आहे आणि आजचा दोन हजार वीसचा जो भाव आहे यामध्ये बँकेत जर आपण पैसे ठेवले तेवढेच पैसे तर त्याला जेवढं व्याज मिळणार नाही त्याच्या दहा पटीनं आज सोन्याचा भाव झाला आहे. मी आवर्जून उल्लेख करेल, ज्यावेळेस तुम्ही चार पिढ्या पुढं विचार कराल, चार चौथ्या पिढीला सांगाल की आमच्या ह्यावेळेस असा असा भाव होता. मी माझंच उदाहरण देते ना, एकोणीसशे पंच्याण्णव साली माझा विवाह झाला, पाच हजाराने सोनं होतं आणि आज मी माझ्या मुलीसाठी थोडं थोडं सोनं घेऊन गुंतवणूक करते. मी ही गुंतवणूक अठरा वर्षापूर्वीच केली. माझी मुलगी जन्माला आली आणि मी गुंतवणुकीला सुरुवात केली. मी ठरवलं होतं तिच्या दर वाढदिवसाला आपण गुंतवणूक करायची. मी सोन्यामध्ये गुंतवणूक केली आणि आज मला सांगायला आवडेल, मी माझ्या मुलीसाठी नक्की तीस पस्तीस तोळे तयार केलेले आहेत. कारण खरेदी करत असताना मी गुरुपुष्याचे अकरा मुहूर्तसुद्धा घेते. इतकंच काय की सोनं खरेदीसाठी जे साडेतीन मुहूर्त असतात, अक्षयतृतीया झाला, चैत्र पाडवा झाला, दिवाळी पाडवा झाला, ह्या सगळ्या मुहूर्तांवर मी खरेदी करत असते. आणि आज माझ्याकडे माझ्या लेकीसाठी तीस पस्तीस तोळे तर नक्की तयार झालेले आहेत. मग सांगा बरं प्रेक्षकांनो, गुंतवणूक योग्य आहे की अयोग्य आहे? मी नक्की तुम्हाला आव्हान करेल की तुम्ही सोन्याकडे गुंतवणुकीच्या दृष्टीनेच पाहावं.
अश्विनी मॅम, आपल्या यशाचा, आपल्या व्यवसायाबद्दलचा आत्तापर्यंतचा प्रवास आपण सांगत आहात. आमच्या प्रेक्षकांना आणि ग्राहकांना नेमका तुम्ही काय संदेश द्याल?
मगाशी मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे आपल्या पेढीमध्ये नाईन वन सिक्स हॉलमार्कचे दागिने असतात. संपूर्ण पेढीमध्ये नाईन वन सिक्स हॉलमार्कचे दागिने असतात. वर्मा सरांनी तुम्हाला एक कमिटमेंट केलं, एक प्रॉमिस केलं आहे, लक्ष्मी ज्वेलर्सचं एक वचन केलं आहे की त्यामध्ये तुम्हाला भरपूर व्हरायटी, सर्वात कमी मजुरी आणि एक्सचेंजमध्ये तुम्हाला हंड्रेड पर्सेंट तुमच्या दागिन्याचा परतावा मिळेल. हा परतावा मी तुम्हाला आवर्जून इथे उल्लेख करेल. फक्त लक्ष्मी ज्वेलर्सचाच दागिना तुम्हाला शंभर टक्के एक्सचेंजमध्ये मिळेल असं नाही. कोणत्याही ज्वेलर्सचा दागिना तुम्ही आमच्याकडे घेऊन या, नवनवीन दागिने तुम्ही येथून घेऊन जावा. आणि घेऊन जाताना एक मात्र लक्षात ठेवा, पूर्वी जसं चालायचं की बारामतीचं सोनं म्हणजे चोख सोनं, आता काळ बदलला आहे. आता काळ असा झाला आहे, लक्ष्मी ज्वेलर्समध्ये यायचं, खात्रीशीर सोनं घेऊन जायचं आणि विश्वासाची परंपरा आम्हाला अशीच चालू ठेवायला मदत करायची. या ठिकाणी मी नक्की सांगेल, Shri Laxmi Jewellers म्हणजे सौंदर्याची परिभाषा. या परिभाषेला आम्ही सातत्याने उतरत राहू. आणि आज तुमच्याबरोबर एक नवीन ऋणानुबंध जोडायचा आहे, तो म्हणजे माझा विश्वास, माझी शुद्धता आणि माझी सचोटी. हे घेऊन आम्ही वर्षानुवर्ष कार्यरत राहू आणि ते फक्त आणि फक्त ग्राहक राजाच्या सोबतीनं. नमस्कार.
Ashwini Thorat यांच्याशी केलेल्या या चर्चेनंतर आमच्या या खास कार्यक्रमात टॉक टाइममध्ये आज वेळ झाली इथेच थांबण्याची. ताज्या विषयासह पुन्हा एकदा आपण अशाच चर्चेच्या कार्यक्रमात भेटणार आहोत. बघत राहा आमचा खास कार्यक्रम talk time.